मित्रांनो नमस्कार. व्हिडिओ बनवायचं कारण हे की उन्हाळा आपला जवळ आलेला आहे, तर त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण पाण्याची आपल्याला कमतरता शरीरात भासते, तर त्यामुळे आपल्याला जशी भासते ना तशी पशुपक्ष्यांना पण भासते. त्यामुळं काय करत जावं, एक छोटीशी मदत म्हणून माहिती आहे का की तुम्ही ज्यावेळेस पण तुमच्या गॅलरीमध्ये किंवा बाहेर कुठेतरी टेरेसवरती काय करत जावा, मी जसं केलं ना तसं करत जावं. तुम्हाला दाखवतो बघा. हे माझ्याकडे टोपली होती, त्या टोपलीचा मी वापर केला आहे. आता ही आमची कपडे सुकवण्याची रस्सी आहे, त्याच्यावर ही टोपली ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे पाणी ठेवलेलं आहे. आणि मी तर तांदूळ टाकलेले, थोडेसे चपाती आणि ब्रेड असं, आणि पाणी ठेवलेलं आहे. मेन म्हणजे पाणी ठेवलेलं आहे. तर आमची गॅलरीमध्ये असं सगळं हा परिसर आहे. तर त्यामुळं इकडचे जे वरती जे पक्षी येतात ना, तर आमच्या गॅलरीमध्ये भरपूर पक्षी येतात आमच्या इकडं, म्हणजे पारवे, कावळे, चिमण्या भरपूर येतात. तर त्यामुळं ते पाण्याच्या शोधात पण येतात. त्यामुळं मी छोटीशी मदत म्हणून इथं पाणी ठेवलेलं आहे. आणि त्यांना जर लागलं, त्यांना पण भूक लागली असेल तर मग चपाती, ब्रेड आणि तांदूळ वगैरे असं जे पाहिजे ते ठेवलेलं आहे. तर हा मी छोटासा माझ्याकडून सेटअप ठेवलेला आहे. तर तुम्हाला जसं होत असेल मदत करून तर पाणी नक्की ठेवा. हा सेटअप आहे, तर असा छोटासा मी सेटअप केलेला आहे माझ्या हिशोबाने. तर तुम्हाला जसं वाटतं तसं करा. आणि पशुपक्ष्यांना खरंच पाण्याची गरज असते उन्हाळ्यात, तर तेवढी एक मदत करा. धन्यवाद.